भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स. 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon Baswant शहरातील मेन रोडवर राहत असणारे कापड दुकान व्यापारी तेजस सागर बंब यांच्या घरात 5 महिन्यांपूर्वी मोठा चोरीचा प्रकार घडला होता. बंब हे एका विवाह समारंभासाठी बाहेरगावी गेलेले असताना त्यांच्या घरात चोरी झाल्याचा प्रकार घडला होता. या चोरीमध्ये 7 लाख रुपयांची रोख रक्कम आणि 5 लाख रुपये किमतीचे दागिने असा 12 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. सदर चोरीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर पिंपळगाव पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत 5 महिन्यांनंतर मध्य प्रदेशमधून एका आरोपीला अटक केली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील कापड दुकान व्यापारी तेजस सागरमल बम हे 5 महिन्यांपूर्वी आपल्या पत्नीसह एका लग्न समारंभासाठी छत्तीसगड या ठिकाणी गेले. घरात कुणीही नसल्याचा फायदा घेऊन तेजस बम यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून घरातील कपाटात ठेवलेले 7 लाख रुपये आणि 5 लाख रुपये किमतीचे दागिने असा एकूण 12 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. याबाबत सदर आरोपी तांत्रिक विश्लेषण यांच्या आधारे ईश्वर सिंग नरबीन सिंग चावला, वय वर्ष 24, राहणार परमती, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश याला पकडण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप घुगे हे करत आहेत. Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.